ववाळू आरती चांदीच्या ताटात, ववाळू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई आली व घरात, आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. गिरजा सारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा सारजा आल्या दोघी बहिणी. गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्याच्या नादात, करू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. सडा रांगोळी काढून दारात, सडा रांगोळी करून दारात. आली लक्ष्मी पूजा करू ग थाटात. ववाळू आरती मोत्याच्या ताटात, ववाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली व घरात, आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. शालू हिरवा चोळी ग अंगात, शालू हिरवा चोळी ग अंगात. कसा गुलाल भरला नागमोडी भांगात, कसा गुलाल भरला नागमोडी भांगात. ववाळू आरती मोत्याच्या ताटात, ववाळू आरती चांदीच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई आली व घरात, आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. लाल कुमकुम हळद किंचित, लाल कुमकुम हळद किंचित. गळ्यात चंद्रहार काजळ नैनात, गळ्यात चंद्रहार काजळ नैनात. ववाळू आरती चांदीच्या ताटात, ववाळू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई बसली थाटात, आज लक्ष्मी गौराई आल्या व घरात. शिनगार करोनी ग चमचम चांदण्यात, शिनगार करोनी ग चमचम चांदण्यात. मंगळसूत्र साज घालून गळ्यात, मंगळसूत्र साज घालून गळ्यात.
ववाळू आरती चांदीच्या ताटात, ववाळू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई बसली मकरात, आज गौराई लक्ष्मी बसली मकरात. केन आगरडा सेवंतीचा मान, केन आगरडा सेवंतीचा मान. कशी जळते समई पूजेच्या ताटात, कशी जळते समई पूजेच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या नादात, करू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई आल्या व घरात, आज लक्ष्मी गौराई बसल्या रात. पुरणपोळी आंबील कताली, पुरणपोळी आंबील कताली. भोजन वाढू ग केळीच्या पानात, विडा देऊ ग पानाचा हातात, विडा देऊ ग पानाचा हातात. आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. लक लक प्रकाश पडला घरात, लक लक प्रकाश पडला घरात. आली लक्ष्मी गौराई बसली मकरात, आली लक्ष्मी गौराई आली व घरात. ववाळू आरती चांदीच्या ताटात, ववाळू आरती मोत्याच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई बसली मकरात. जय महालक्ष्मीचा चांगला. ववाळू आरती चांदीच्या.